हॅलो सर्व माझ्या मित्रांनो, तर आज आपण डिस्कस करणार आहोत fake social media ads awareness. तर आपल्याला आपण जेव्हा इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सॲप हे यूज करत असताना आपल्याला काय काय असे पेजेस समोर येतात, आपण ते पाहूया. तर त्याच्यामध्ये असे फेक ॲडव्हर्टाइजमेंट असतात, ते आपल्याला सावध राहायचं आहे. कसं सेफ राहायचं ते आपण आज पाहणार आहोत पुढच्या ह्याच्यामध्ये. तर सगळ्यात अगोदर आपण पाहूया फेक ॲडव्हर्टाइजमेंट काय असतात. आता fake ads are false or misleading offers to trick people. Misleading म्हणजे की दिशाभूल करणारे अँड ट्रिक पीपल म्हणजे लोकांना फसवणारे. आता examples: low cost of iPhones or products and job offers asking for fees. Third is very cheap price and unbelievable price, म्हणजे खूप लो कॉस्ट असू शकतात ते ॲड्स. तर आपण त्याचे काही स्क्रीनशॉट्स पाहू. तर हे अशा प्रकारे स्क्रीनशॉट्स असतात. हे बघा, iPhone 12 Pro Max 22,000, iPhone 12 Pro 21,000. So हे असे दीड दीड लाखाचे फोन आपल्याला लो प्राईजमध्ये शो करतात. सो हे असं पॉसिबलच नाही आहे, तर हे फेक आहे. तर पुढं आपण पाहू हे कसं फेक आहेत. Template ad is share online and you are asked to send money or click link. तर ते तुम्हाला टेम्पलेट पहिली दाखवतात, पोस्ट दाखवतात हे एवढ्या एवढ्या प्राईजला. नंतर तुम्हाला ते मग रिक्वेस्ट करतात पैशाची. आणि एक्झाम्पल म्हणजे कसं होतं ह्याच्यामध्ये, सगळ्यात स्टार्टिंगला तुम्हाला ते सांगतात की तुम्हाला तो मोबाईल बुक करायचा आहे, तर तुम्ही सगळ्यात पहिली काय ते छोटी अमाऊंट 500 ते 1000 रुपये देऊन तुम्ही ते बुक करू शकता. तुम्ही जेव्हा त्यांना 500 ते 1000 रुपये जेव्हा ते रिक्वेस्ट करतात, तुम्ही मनी सेंड करताना, त्यानंतर काय होतं, तुम्हाला मग राहुल गांधींचे दर्शन होतात डायरेक्ट.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
मग तुम्हाला समजलंच असेल असं होतं. <laughs> ते परत तुम्हाला इग्नोर करतात, कॉन्टॅक्टसुद्धा नाही करत. Scammers disappear after getting money, म्हणजे ते निघून जातात, गायबच होतात, म्हणजे ब्लॉक करतात, तुम्हाला रिप्लाय पण नाही देत. तर हे असे प्लॅटफॉर्म्स असतात, इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सॲप, ह्याच्यावर हे असे येतात.
सो ह्याच्यामध्ये fake ads are dangerous, loss of money तुमचा होतो अँड तुमचे जे पर्सनल डिटेल्स ते रिक्वेस्ट करतात त्यासुद्धा लीक होतात. एक्झाम्पल की तुम्ही जे मोबाईल नंबर देता, ईमेल ID देता, ॲड्रेस देता, ते त्याचा मिसयूज करतात आणि नंतर ह्याचा परिणाम ट्रेस पण होतो खूप. तर असं रिअलायझिंग होतं की कसं काय पैसे गेले. तर ह्यामध्ये आपल्याला ह्याच्यात नाही यायचं आपल्याला. तर चला आपण ओळखूया वेबसाईट कशी ओळखायची, म्हणजे फेक वेबसाईट कशी ओळखायची. तर signs of fake ads, prices जेव्हा एकदम कमी असतात का, तर समजून घ्यायचं ही फेकच वेबसाईट आहे. आणि त्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक आणि पुअर ग्रॅमर मिस्टेक्स खूप असतात, तर ते फेकच असतं. आणि अनव्हेरीफाईड अकाउंट ऑर प्रोफाईल्स. तर आपल्याला कम्पेअर करायचं आहे fake and real account one by one. So पाहूया. ही बघा, ही रिअल वेबसाईट आहे फ्लिपकार्ट यांची. तर यांच्यामध्ये अजिबात स्पेलिंग मिस्टेक नाही, यांचं स्पेलिंग एकदम ओके, वेबसाईट एकदम रिअल वर्किंग आहे. आणि ही फेक वेबसाईट आहे. याच्यामध्ये एक मिस्टेक कशी केली, डोमेन यांनी असा फेक बनवला आहे, the FLLIPKRT, म्हणजे यांनी डबल एल केला आहे फ्लिपकार्टचा. वा, म्हणजे बघा किती भारी, म्हणजे लोकांना फसवतात. आणि हे बघा, ह्याच्यामध्ये 99% off, how to possible, म्हणजे किती असं 99%
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
ऑफ पॉसिबलच नाही आहे. सो ही फेक वेबसाईट आहे, अशा वेबसाईटपासून सावध राहा. तर how to stay safe, always check the source. तर आपल्याला सोर्स चेक करायचा आहे, कसं काय हे आहे, म्हणजे सगळं व्हेरीफाय करायची वेबसाईट, रिव्ह्यूज सगळं पाहायचं आपल्याला. अँड ह्यांच्यासोबत ट्रस्ट नाही करायचा. हे खूप आपल्याला भारी भारी सांगत असतात, असं दाखवत असतात, तुम्हाला व्हिडिओसुद्धा पाठवत असतील ते की असं आमच्याकडे प्रॉडक्ट्स आहे, हे बघा. आणि ते तुम्हाला फेक स्क्रीनशॉट हे खूप टाकतात, जेणेकरून तुम्हाला वाटतं की आपल्याला हे लय भारी आहे. मग ते ह्याच्यामध्ये लगेच मग आपण हे होतो, ट्रॅप होतो त्यांच्या ह्याच्यात. तर ते आपल्याला व्हायचं नाही. आणि don't pay advance in advance, म्हणजे जोपर्यंत आपल्याला खात्री होत नाही ना, तोपर्यंत त्यांना ॲडव्हान्स पे करायचंच नाही, कॅश ऑन डिलिव्हरी बोलायचं. आणि विचार करताना विचार करायचा क्लिक करताना त्या वेबसाईटवर. So share and stay safe. तर ही इन्फॉर्मेशन तुम्ही शेअर करा and together we can stop fake ads. People working together to report fake ads. तर सर्वांनी मिळून हे जे फेक ॲड्स येतात तुम्हाला सोशल मीडियावर, तर ह्याच्यावर रिपोर्ट करा तुम्ही आणि ह्याच्यावर क्लिक करू नका, इग्नोर करा, तर तुमचा मनी सेव्ह होईल. सो ठीक आहे, Thank you. Stay alert. सगळे सावध राहा अशा ह्याच्यापासून. काही नादी लागू नका ह्या वेबसाईटच्या कोणी, म्हणजे हे करतात फ्रॉड चालू आहेत. Thank you. ठीक आहे.